AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. तामसा शहरातील राष्ट्रीय महामार्ग 752 I रस्त्यावर करण्यात आलेल्या अतिक्रमणावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने स्थानिक ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाच्या सहकार्यातून 21 रोजी बुलडोझर फिरविण्यास सुरुवात केली. अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे राष्ट्रीय महामार्ग मोकळा श्वास घेणार असल्याचे सध्या तरी चित्र आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता एस. एस. तायडे, उपअभियंता सुरेश हाटकर यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा अभियंता गादा, उपअभियंता बालाजी बुधाले यांनी ग्रामविकास अधिकारी शंकर आलेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलताई शिंदे यांच्या पोलीस बंदोबस्तात मंगळवारी अतिक्रमण हटविण्यास सुरुवात केली. मागील आठवड्यात तामसा येथील दगडफेकीच्या घटनेनंतर मोठ्या चर्चेत आलेल्या अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने शहरातील महामार्गाच्या दुतर्फा असलेल्या नालीवरील अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्याच्या सूचना भोंग्याद्वारे केल्या होत्या. 100 फूट रुंद असणारा राष्ट्रीय महामार्ग अतिक्रमणाच्या विळख्यात अडकून अंदाजे 30 फुटापर्यंत आला होता. मंगळवारी दुपारनंतर पथक लवाजम्यासह कारवाईसाठी पाचारण झाल्यामुळे अतिक्रमणधारक धास्तावले होते. सायंकाळपर्यंत अतिक्रमण हटविण्याची सीमा निश्चित करून कारवाईला सुरुवात झाली होती. राष्ट्रीय महामार्ग घेणार मोकळा श्वास. आगामी 2 ते 3 दिवसात अतिक्रमण हटवल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग मोकळा श्वास घेणार आहे. कारवाईनंतरही पुन्हा अतिक्रमण झाल्यास संबंधितांवर फौजदारी कारवाई होणार, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने स्पष्ट केले. या कार्यवाहीचे परिसरातील विकासप्रेमी जनतेने स्वागत केले. अतिक्रमणधारकामध्ये मात्र खळबळ उडाली आहे. अतिक्रमण करणारे बडे व्यापारी अतिक्रमित बांधकामे शाबूत राहण्यासाठी प्रयत्न करताना दिसले.
ते दुसरंच होऊन बसलं की ते झालं नाही, हे दुसरं होऊन बसलं.